मित्रांनो नमस्कार. तर अ, आता ही जी मधमाशीचं पोळ आहे, हिच्या हिच्यावरची जे मधमाशीची जी पोळ होते, ते मधमाशी जे होते हिच्यावरचे ते निघून गेले. का कारण मला माहित नाही. आणि हे आम्ही आता खातोय. ते मधमाशीचं पोळ तुटत नव्हतं, कारण ते पॅक असतं ना, एकदम पक्क असतं, म्हणून पप्पांनी डायरेक्ट फांदी तोडून दिली आज, कारण आम्हाला लय आवडतंय मध. मध कसं खायला गोड असतं, म्हणून ते आम्हाला आवडतं. आणि ते नॅचरल नॅचरल असतं, निसर्गाने निसर्गाने तयार केलेलं असतं. म्हणजे निसर्गाने फुलातलं मध तयार केलेलं असतं आणि मधमाशांनी हे तयार केलेलं असतं. तर अ, ही जी मधमाशी आहे, हे मधमाशी निघून गेले तर लगेच मुंग्या लागल्या. आता मुंगे तर लागणारच ना, कारण हे गोड आहे म्हणून याला मुंगे लागले.
ससा.
काय? तर खा. मला पण द्या ना कोणीतरी.
अरे मग.